Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खानापूर आटपाडी व विसापूर सर्कल चे आमदार माननीय भाऊ यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त आज मी खरी टेंभूची कवा सुरुवात झाली एवढं थोडक्यात सांगणार आहे. आम्ही ज्या वेळेला भाऊ कारखान्यात असताना, चेअरमन असताना, त्यावेळेला आम्ही पण संचालक होतो, मी पंचायत समिती सदस्य होतो. त्यावेळेला हिने ही योजना मांडली. मांडल्यानंतर विधानसभेचे इलेक्शन जवळच आलेले होते. त्यावेळेला भाऊचं म्हणणं कसं होतं की आपण ह्याचा नारळ फोडावा. म्हणजे त्यावेळेला शरद पवार साहेब होते, त्यांनी एक क्युरी काढली की बाबा तुमचं तुम्ही म्हणताय टेंभू टेंभू टेंभू, पण टेंभूला पाणी शिल्लक कुठं आहे आपल्याला? त्यावेळेला सुद्धा भावनं सर्व शास्त्रज्ञाची बैठक बसवून ती पाणी शिल्लक आहे ती दाखवून दिली. त्यावेळेला नारळ फोडा म्हणून भाऊ त्यांच्या मागे लागलो होतं. त्यावेळेला पण आम्ही म्हणलं भाऊ इकडे टेंभूपेक्षा ह्या घाटातनं शामगाव खंडीतनं जवळ पाणी जवळ आहे आपल्याला, लय उचलायला लागणार नाही. त्यावेळेला भाऊ काय म्हणले, ही जवळ आहे पण इथं पाणी नाही, म्हणून हे आपल्याला हे पॉईंट बरोबर आहे. आणि असं झाल्यानंतर त्यावेळेला नारळ फोडव भाऊ माग लागलो होतो पवार साहेबाच्या. त्यावेळेला काय म्हणले, इलेक्शन झाल्यानंतर आपण नारळ फोडू. त्यावेळेला झालं कसं, त्या इलेक्शनमध्ये आपण हरलो. भाऊ जरी हरले तरी भाऊनी पाठपुरावा कधीच सोडलेला नाही या टेम्पोबद्दल. आणि त्याच वेळेला आपण कारखान्याचे मुळे टाकायचे ह्याच्या वेळेला ते त्याचा मुळे टाकायच्या वेळेला आमदार झाले होते अण्णा, अण्णासनी बोलवलेलं होतं. अण्णा आपल्या ऑफिसमध्ये, ऑफिस होतं कारखान्याचं, तिथं म्हणले आपण होतो त्यावेळेला काय म्हणले, त्याचं खरं जनक भाऊच आहे, पण आम्ही आता सगळ्या अपक्ष आमदारांनी आम्हाला मंत्रिपद नको, पण आमची योजना पूर्ण करावी यासाठी आम्ही हट्टाच धरलाय. पण त्यावेळेला काय झालं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, त्यांनी काय सांगितलं सगळं, हा हा मनोहर जोशी
बरोबर आहे, तुम्ही बोलताय.
हा, तर मुख्यमंत्री असताना त्यांनी सगळ्या 10, 15, 20 आमदाराचा सगळ्यांनी दबाव आणला आणि तो नारळ फोडायला लावला. कुणाला? मुख्यमंत्र्याला. जर मुख्यमंत्र्यांना अगोदर सर्व इंजिनियर ही बसवून जर ही केलं असतं तर तो नारळ फोडला नसता, कारण ती योजना इतकी क्रिटिकल होती. त्याच्यानं नारळ फोडल्यामुळं ती योजना चालू झाली. त्यावेळेला जे आमदार होते त्यांची चूक थोडी, म्हणजे मी काही कोणाला म्हणणार नाही, पण चूक कशी झाली की आपलं गणपतराव सांगोले देशमुख अण्णा, राजेंद्र अण्णा, संपतराव अण्णा, त्या माणसाने काय केली, लय दबाव आणल्यामुळं ज्याच्या त्याच्या भागात काम चालू झालं. पण तीच जर पाणी उचलायचं तेवढंच काम त्या पैशाने केलं असतं तर त्यावेळेला सुद्धा ती पाणी वर आलं असतं. पण त्यावेळेला ते तसं झालं, भाऊ दुसऱ्या वेळेला बंद पडले, त्यामुळे ती योजना तशीच राहिली, पुन्हा काही सुद्धा झाले नाही कुठल्या ह्याच्यात. आणि नंतर भाऊ ज्या वेळेला हे झालं, भाऊची एकच ध्येय की बाबांनो मला काय नाही मिळालं चालेल, पण ही शेतकऱ्याच्या जी फार अवलंबून म्हणजे ज्या पाण्यासाठी शेतकरी मरायला लागला. आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, जर ही योजना नसती तर आज आपल्या या विटा परिसरात नव्ह, आमच्या घाटमाथ्यावर सुद्धा पाणी प्यायला मिळालं नसतं, आपला भाग सोडावा लागला असता, ही परिस्थिती झाली असती. पुन्हा जरा पाऊस झाला ही गोष्ट वेगळी. तर आमचं म्हणणं आहे, कोणी काय म्हणत असेल की बाबा हे जनक हे कसलं काय, तर आम्ही ठामपणानं सांगाय कुठेही तयार आहे की टेंभू योजनेचे जनक भाव आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.